बीड जिल्हा पुन्हा हादरला. आष्टीत तीन सख्या भावांवर त्यांच्याच जातीतील लोकांनी केला हल्ला. हल्ल्यात दोन भावांचा मृत्यू तर एक भाऊ जखमी. आष्टी तालुक्यातील वाहिरा गावात घडली घटना. अजय विलास भोसले, भरत विजय भोसले असे मृत झालेल्या भावांची नावे असून कृष्णा विलास भोसले असे जखमी झालेल्याचे नाव आहे. गुरुवारी रात्री 10:30 वाजण्याच्या दरम्यान काही लोकांनी अचानक या तिघा भावांवर केला होता हल्ला. लोखंडी रॉड आणि काठ्याने बेदम मारहाण केली होती. अंभोरा पोलिसात गुन्हा दाखल. दहशत काही केल्या थांबेना. अंबाजोगाईत हवेत गोळीबाराने जिल्ह्यात खळबळ. अंबाजोगाई शहरानजीक मोरेवाडी गावात हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न. माऊली नगरमधील एका घराच्या खिडकीवर लागली गोळी. एकतर्फी प्रेमातून घटना घडल्याची चर्चा. गोळीबाराचे वृत्त कळताच पोलिसांची मोरेवाडी धाव. मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ. हार्वेस्टरचे अनुदान देण्यासाठी वाल्मिकी 140 शेतकऱ्यांकडून 8 लाख प्रत्येकी घेतल्याचे आरोप होत असतानाच आता थेट मुंडे यांनी कृषी मंत्री असताना जास्तीच्या दराने कृषी पंप खरेदी केल्याच्या आरोपातील याचिकेची सुनावणी करताना नागपूर खंडपीठाने सरकारकडे मागितला खुलासा. कृषी पंपासाठी शासन थेट शेतकऱ्यांना खात्यावर पैसे देत असताना हा निर्णय फिरवून कृषी खात्याने पंप खरेदी करून शेतकऱ्यांना दिल्याचा खळबळजनक आरोप. बीडच्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्या या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी आले तोतया अधिकारी. अधिकाऱ्यांचं ओळखपत्र पाहिल्यानंतर आंदोलनकर्ते संतप्त. जाणीवपूर्वक खोडसाळपणा करण्यात आला असल्याचा केला आरोप. पुणे नारायणगाव मार्गावर विचित्र अपघातात 9 जणांचा मृत्यू. सकाळी 10च्या दरम्यान घडली घटना. एका आयशा टेम्पोने दुसऱ्या एका प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनाला पाठीमागून जोराची दिली धडक. हे प्रवासी वाहन धडक बसल्याने समोरून येणाऱ्या बसवर आदळले आणि यात 9 प्रवाशांना गमवावा लागला आपला जीव. सर्व मृत व्यक्ती पुणे जिल्ह्यातील रहिवासी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची प्रकृती बिघडली आहे. त्यांनी स्वतः आपल्या प्रकृतीबाबत माहिती दिली आहे. 164चा जबाब मला द्यायचा आहे, परंतु तब्येत खालावल्यामुळे अशक्तपणा आला आहे, डिहायड्रेशन झाले आहे, त्यामुळे हॉस्पिटलला जाणार आहे तपासणीसाठी. मी फिट असेल तरच आज जबाब देणार आहे, असं धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. वाल्मिक कराडने दाखल केलेल्या जामीन अर्जावर उद्या केज न्यायालयात सुनावणी होणार आहे. खंडणीच्या गुन्ह्यातील जामिनीसाठी उद्या सुनावणी होणार आहे. तर संतोष देशमुख हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले यांच्यासह अन्य आरोपींची उद्या पोलीस कोठडी संपणार आहे. त्यामुळे त्यांनाही उद्या केज न्यायालयात हजर केले जाणार आहे. त्यामुळे दोन्ही प्रकरणातील सुनावणीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. सैफ अली खान हल्ल्याप्रकरणी सैफच्या घरी सुतारकाम करणाऱ्यांची चौकशी सुरू. वांद्रे पोलिसांनी घेतलं चौकशीसाठी ताब्यात. सुतारकाम करणाऱ्या कामगारांची वांद्रे पोलिसांकडून चौकशी सुरू. वाल्मिक कराड आणि विष्णू साठे हे दिंडोरीतील आश्रमात मुक्कामी होते, असा आरोप सामाजिक कार्यकर्ता तृप्ती देसाई यांनी केला. 15 आणि 16 डिसेंबरला हे दोघे आश्रमात मुक्कामी असल्याचा दावा त्यांनी केला. दरम्यान या आरोपांना दिंडोरी आश्रमाचे प्रवक्ते आबासाहेब मोरे यांनी हे आरोप खोडून काढलेत.